नाही नाही, तू का खा खा, तू का
मला नाही आवडत. दुसरा फ्लेवर दिल्यानंतर मी खाईन.
का <laughs>
चाहिए बैठ
हा दे दो. चांगला आहे.
ये 10 रियाल है।
चांगला आहे.
आपका कौन सा चाहिए? स्पाइस
शकता आमच्या कॅमेरामधून ह्या गोष्टी दोहामधले आम्ही थोड्याशा आज एक्सप्लोअर करतोय कॉर्निशला येऊन.
सर, आपका मालूम खाना के लिए मालूम पड़ेगा, आप लोग के लिए जरूरत है।
हे घेऊया.
फ्रेश है। इसका सर 1 किलो 250 ग्राम 40 रियाल है।
पीनट्स आहेत.
1 किलो 250 ग्राम। अब मार्केट से कंपेयर करेगा तो आपका मालूम है, आप लोग लेते हैं।
चल ह्यातला बघ, क्रीमी घ्यायचं कोणतं?
हे घे, क्रीमवाला घे.
ये वाला है क्रीमी ना?
हाँ।
कितना है? 10?
आपका कौन सा चाहिए? स्पाइसी क्या है?
दो ही फ्लेवर है ना? कौन सा कौन कौन सा?
थ्री फ्लेवर है, एक शावर क्रीम, एक क्रीम पीनट, एक है टैको और एक है स्पाइसी।
हाँ, ये नहीं देखा.
बघ तीन पैकी एक बघ.
हाँ बस.
ये स्पाइसी है, ये नॉर्मल है बोलेगा तो टैको फ्लेवर। ये ऑफर प्राइस है सर, आप ट्राई करेगा तो मालूम पड़ेगा सर। Please please. इसमें एक किलो 250 ग्राम है, इसमें 1 किलो से ज़्यादा है।
कोणता
40 रियाल है सर.
कोणता?
हेलो,
क्रीमवाला घेऊया.
हां घेऊया.
please try natural mix nut, please try sir, please try apricot.
बघ ना, ये वाला दे दे.
आओ, ये फ्रेश है, सन ड्राई, सन ड्राई
चा हाँ दे दो.
चाहिए बैठ के।
चांगला है.
ये 10 रियाल है।
चांगला आहे.
आपका कौन सा चाहिए? स्पाइसी चाहिए, नॉर्मल क्या है?
ये कितना है?
हाँ, ये सर नॉर्मल बोलेगा तो ये ज़्यादा हॉट नहीं है।
ये वाला कैसा है?
दाखवतो ॲप्रिकॉट काय.
चांगला है. Thank you.
Okay sir, welcome.
एक. बापरे, ओरिजिनल आहे.
बघ ट्राय कर. कितना है उसका? नाही का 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 <laughs>
हम्म.
चांगलं आहे, ओरिजिनल आहे. कसं लागतंय?
बघ हा.
ये 200 में, ये 60 में, ये 30 में, हाफ हाफ। ये हाफ के जी है, 250 ग्राम।
200 रियाल आहे.
काय डिझाईन आहे?
काय माहिती काय
ते नाही का आपल्याकडे असतं ते सालीमध्ये.
आपल्याकडचं. आता जे तू आणलेस, आपण ओले आणले. हे काय मला हे मखाना मखाना टाईप असं, मग हे चांगलं असतं काय?
अरे हेझलनट आहे. दर खाऊन बघ.
मी कधी खाल्लं नाही.
हा व्हिडिओ
कुकीज टाईप बिस्किट आहेत ना, फक्त असा टाकायला पाहिजे तिला. हे बघ, हे आहेत. हा हेच आहेत. कितीला विचार. पॅकिंगमुळे त्याचे 5 रुपये वाढतील मला असं वाटतंय.
20 रियालला बोलायला
हो, त्या दिवशी आम्ही 5ला घेतला.
ते होते, ते ते विचारायला पाहिजे होतं.
हा
तिथे होते सुट्टे.
सुट्टे होते. How much brother? How much? 20 20.
किती? नाही, टिबलनी वाढला. हाच आहे तो. आपण 5 रियाल नाही, आता 20 रियालला बोलतो.
20 रियाल झाले. हा
इथे तिथे मिळतील तुला, तिथे मी बोलली सुट्टे ठेवतो.
चल, मग ते बारीक वाटले मला.
बारीक नाहीत ते, मोठे आहेत.
चल मग चल. ट्राय करते. कसं आहे? चांगलं आहे? चांगलं आहे.
वगैरे सगळं सुकवलेलं आहे.
हे बघ संत्रा, मोसंबी बघ.
सगळं ड्राय आहे, ड्राय. आणि वजन मग
हलका आहे. काहीच नाहीये. हा सगळं ड्राय केलंय, सुकवलेलं आहे.
सगळं ड्राय आहे.
इथं गर्दी जास्त आहे का
काय ते रेडी होते तिथे.
इथे? हा काहीतरी प्रोसेस होते. नाही नाही, तू का खा खा तू का
मला नाही आवडत. दुसरा फ्लेवर दिल्यानंतर मी खाईन.
का. <laughs> हा मग ते ते त्याने ते वरती टाकलं आणि खाली मग ते ओके होऊन येत आहेत, प्रोसेस होऊन येत आहेत.
हे नका मला.
खा ना, चांगलं आहे. त्याच्यात ते गुलाबची पाकळ्या आहेत.
हा.
चला आज उतूने भरपूर गोष्टी खाल्लेल्या आहेत, रात्री जेवायला नको. चल ह्या आहेत गरम. अरे हा, अरे गरमच आहेत हे काजूच्या बिया, म्हणजे त्या लोकांनी वरून टाकल्यात.
रोज कोणाचा?
रोस्ट करून येत आहेत ना. हो, रोस्ट करून येत आहेत ह्या बिया, गरमच आहेत अजून. हिने जमवायचं तर जमवलं, बट ऍट the end खायचं मलाच आहे. हे बघा, चॉकलेट आहे, हलवा आहे, कसे इराणचा आहे ते हलवा. त्यात काय काय माहिती आहे, ड्रायफ्रुट्स आहेत आणि गुलाबची पानं आहेत, पाकळ्या आहेत त्या. आणि तो चांगला लागतंय एकदम लाल लाल आहे बघ. आणि हे मँगो प्लस ॲप्रिड काहीतरी बोला तो, ते वाला मिक्स वाला फ्लेवर आहे. तेव्हा गाडी बघतो
असतं ना, आपण बसूया.
कुठल्या त्या दोहा गाडीत बसू आपण एक दिवस.
कधी?
ती तिकडं असतं गाडी, कुठं दोहा पोर्टला.
मग तिथे जाऊया.
अरे ते मुंबई दर्शनसाठी पण आहे एक आपल्याकडं, तशी ती दोहा दर्शन करून देते.
अच्छा. ओके.
चला चला मंडळीनो, आम्ही दोघं जण आलोय ना, आम्ही असंच इकडे फिरत होतो, बोललो जाऊया आपण कॉर्निशला. कॉर्निशला गेलो नाही, मी तर नाहीच गेलोय सध्या, खूप दिवस झाले. सो आम्ही चाललोय कॉर्निशला. नव्हतो आणि ही होतो. काय करू तू <laughs> गणिता.
काय केलं?
चला जाऊया आपण तिकडे. हो आठवलं काय तो बेकार सीन.
बापरे, काय सीन होता तो बेकार एकदम.
तर उतू तिचा सीन सांगतोय. आम्ही एक वेळ तिकडेच जात होतो कॉर्निशला, तेव्हा येत होतो कॉर्निशवरून घरी, आणि तेवढ्यात पाऊस आला म्हणून आम्ही घरी येत होतो.
येत होतो पाऊस आला नाही का? हम्म.
आणि रोड क्रॉस करताना धावलो आम्ही जरा, तर तिचा पायच सरला होता, नशीब मुरगळला ना.
हम्म. हम्म. भिजलो नाही.
हो चला, कोण नाही आहे जास्त, पब्लिक नाही. सिग्नल लागला, आपण नाही जाऊ शकत कारण ह्या इथं युटर्न आहे.
लागलाय, आपण जाऊ शकतो.
हो इथे जर तुम्ही क्रॉस करायचं असेल तर खूप बघून करावा लागेल, कारण का माहिती आहे गाड्या एवढ्या फास्ट असतात. आणि आता इथं सध्या गाड्या नाही म्हणून आम्ही जातोय. तो बत्ती इथून नाही जाऊ शकत, इथून इथपर्यंत जाऊ शकतो.
पण आता थांबावं लागणार ना? तिथपर्यंत जाऊ शकतो.
चला
पाच हा इकडे
हे बघा कशा जाते बघा गाड्या, एकदम
झुप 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 झुप.
झोप झोप अशा जाते
लगेच आपण
ना. आणि आम्ही हे दोघं जण पूर्ण मधीच उभे आहोत. इकडे बघ तू
चारी बाजूने गाड्या.
नको, पाय बी सरला इथं. हे बघा लागला आणि आम्ही क्रॉस केला.
लयच बांधतोय पा.
आता हे काय दाखवतो. चला तर आम्ही आलोय सध्या कॉर्निशला. कॉर्निश बोललो चल कॉर्निश खूप दिवस झाले गेलो नाही, आम्ही आलो नाही म्हणून घेऊन आलो तुला कॉर्निशला.
ह्याच्यात चालायला बरं वाटतं.
हा ह्याच्यावर हे बाउन्स होतं थोडंसं फील होतं ना, आणि भरती आहे मला असं वाटतं, म्हणून इथे पाणी आज जरा जास्त दिसतंय. हे बघ ना,
एवढा नाही.
एवढं नाहीये पण आहे. चल, तर हे कॉर्निश आणि हे होतो. चला तिकडे जाऊ. मस्त दिसतंय ना त्या साईडला पूर्ण सुक वागी सगळ्या गोष्टी, आणि या साईडला समुद्र, त्या साईडला सिटी सेंटर. तर बोलायचं असं, आमच्या व्हिडिओजना चांगला रिस्पॉन्स मिळतोय.
हो.
खूप लोक कमेंट सुद्धा करतायत, चांगल्या पण कमेंट येत आहेत, वाईट पण कमेंट येत आहेत, पण आम्ही त्यांना एक्सेप्ट करून पुढे चालतोय. तर दोन्ही ना पण तर सगळ्यांचं धन्यवाद.
चांगले आणि वाईट दोन्ही पण. Thank you.
तुम्ही बघताय आमच्या व्हिडिओ, सबस्क्राईब केलंय, चांगलं वाटलंय, असं सपोर्ट असू द्या. तर सांगायचं असं, ह्या बघा, ह्या इलेक्ट्रिक स्कूटर आहेत. तुम्ही हा फक्त कोड स्कॅन करा आणि एक I guess एक तासाचे 4-5 रियाल आहेत, ते पे करायचे आणि जायचं. तर हे घेऊन पण तुम्ही फिरू शकता. आज थोडी थंडी कमी आहे म्हणून आम्ही आलो इकडे बाहेर, नाही तर त्या मानाने हो बोललो जाऊन येऊया आपण ह्या साईडला, कारण आल्यास आम्ही आलो होतो.
खूपच कमी आहे त्यामध्ये.
मी तर आठवत पण नाही मी कधी आलो होतो लास्ट. बघ ना या सायकली आपल्या इकडं अशा ठेवलं ना तर चोरून घेऊन जातील त्या घरात ना, बट इथे तुम्ही चोरू नाही शकत कारण ते बरोबर लेबल आहे त्या लोकांना. आणि हे आहे पल झालं, तेच बोललो रेडचं येलो ब्ल्यू कधी होईल तर झालं.
कलर
हा तुटले आता आणि थंडी लागायला लागले. चला असं काय तुम्ही कॉर्निश बघताय, परत आम्ही येऊ. आता थोडीशी धावती भेट दिली. आम्ही इथे आलो होतो, माझा जरा काम होता म्हणून आलो होतो. सो बोललो चल जाऊच या, आलोय तर कुठे नाही कुठेतरी जायचंच आहे. सो इथे आलो धावती भेट द्यायला. तर हे बघू शकता तुम्ही,
चेंज होत आहे कलर.
कलर चेंज होत आहेत मस्त. म्हणजे अशी एक पर्ल आतमध्ये ठेवलाय आणि त्याची हे आहे. आणि या साईडला हायवे आहे, हा हायवे जातो सिटी सेंटरला आणि हा हायवे जातो एअरपोर्टला
आणि तो आहे सुपर.
आणि तो आहे सुकवागी. असं काय दोहामध्ये आम्ही दोघे जण फिरतोय आणि तिथे बोट तर आणि या ट्रेडिशनल बोट आहेत, तिथे आम्हाला जाऊया, जायचं का?
आणि हा बोट आहे.
बट 10 रुपये असेल पर हेड. आज जास्त असेल, रोज 5 रुपये काय माहिती किती घेत आहेत. I guess
10 रियालाच लास्ट टाइम आपण 10 रियालच दिलेले.
10 रियालच दिलेले, मग काय माहिती नाही, बघू. आ जाएगा तो नाही.
कितना?
40 40 नाही काय
नाही नाही नाही. किती सांगितले?
40 रिअल.
40 सांगितले. 40 वरून 30 वर आला. बार्गेनिंग आहे तेवढं नाही का? उद्या उद्या एवढं नाही विचारणार, उद्या 10-10 घेणार हे, कारण उद्या पब्लिक असेल ना. आज पब्लिक नाही आहे ना, म्हणून.
हा, असं आहे त्यांचं.
करायचं किती बोलला? 10-10 बोलतोय. जायचं, चल जायचं.
जाऊया, मला काय एवढी आवड नाही.
तुला काय आवडणार? आलोय तर जाऊन येऊया काय असंच. चल जाऊन येऊया. आ चल जाऊया.
नको, आपण नंतर जाऊया.
हा जाऊया, आलोय तर असंच. आलोय खरं. <laughs> आतमध्ये येण्यासाठी त्या लोकांची भांडणं, अरे आमच्याकडे चल, आमच्याकडे चल. तो बोलतो कोणाकडे जायचं आहे. तर आम्ही मग चूज केलं ओके इकडे, कारण काय माहिती ही थोडीशी लाईट बीट जरा जास्त वाटलं,
ती बाहेरून तशीच दिसते.
बाहेरून फक्त तशीच दिसते वाटतं, काय माहिती आता.
हा, बाहेरून तशीच वाटते.
आणि परत आलोय. आई आली होती तेव्हा आम्ही आलो होतो हिच्यामध्ये, नंतर मग आज परत आलो. तर असं काय आहे, चला असं काय थोडंसं फिरायचं होतं म्हणून आम्ही आलो फिरण्यासाठी. त्या साईडला सिटी सेंटर आणि ह्या साईडला हे आहे ना, कशा एकदम म्हणजे जुन्या टाईप मध्ये आहेत ना. <laughs> बोटमध्ये गेला बट त्याला कस्टमरच नाही भेटत ना, कस्टमरच भेटले नाही मग आम्ही आलात. आता तिथे थांबून टाइमपास करणं फायदा नाही.
मग त्याने गाणी पण बंद केली.
गाणी पण बंद केली, एंटरटेनमेंटसाठी गाणी लावला नव्हती. आता ह्या लोकांना कुठनं एवढे कस्टमर भेटतील, पब्लिकच नाही एवढा ना. रेट बघ नाही इथे, म्हणजे 10 रियाल असे पर हेड 10 रियाल आहेत. ओके, आणि तुम्ही जर सगळे असे पूर्ण एकसोबत जाणार असाल तर 10 रियाल, आणि जर प्रायव्हेट घेऊन जात असाल तर आज 30 रुपये घेत आहेत ती लोक. 40 रुपये 50 रुपयापासून स्टार्ट आहेत, बार्गेनिंग 30 पर्यंत येते. 50 पासून 30 पर्यंत ती बार्गेनिंग होते प्रायव्हेटसाठी. अशी काय आहे.
30 रियाल मध्ये प्रायव्हेट घेऊन जातायत ना,
हा 30 रुपया 30 रियालमध्ये घेऊन जात आहेत ती लोक.
किती पण असू दे.
हा मग ते काय जस्ट एक राऊंड मारून आणणार बाकी तेवढंच. बट आता ह्या टाइमला इथे भरपूर ह्या बोटी लागल्यात, नाहीतर ह्या गायब झाल्या होत्या कोरोनामध्ये ना, हे सगळ्यांना बंदच केलं होतं हे पूर्ण. नंतर मग मध्ये कोरोना नंतर मग ते चालत होतं, एक जास्त एवढ्या नव्हत्या, बट आज खूपच आहेत. आता आमच्या कॅमेरामधून ह्या गोष्टी दोहामधले आम्ही थोड्याशा आज एक्सप्लोअर करतोय कॉर्निशला येऊन. तिकडनं निघाल्या आणि त्या थोड्याशा अशा जातील तिकडे, बाहेर पडतील आणि राऊंड मारतील आणि परत घेऊन येतील.
फेकम फेकीच्या काम आहे.
फेकम फेकम चांगलं झालं, आमचे 20 रियाल वाचले. काय बोलते?
मला उगाच 20 रियाल घालवायचे.
तुला नव्हतं जायचं? हा, फुकट गेले असते 20 रियाल आमचे. बट नवीन हा बसलाय म्हणून काय वाटत नाही.
आता काय नवीन नाही बसलोय पण एवढा तेव्हा हे नाही.
असं काय समुद्र, बट एवढा समुद्र आहे, बट त्या समुद्राला वास तरी येते का? पाण्याला वास नाही येणार अजिबात. इथे गटार लाईन पण सोडली असेल आतमध्ये, हाय सोडलेली आहे, बट स्मेल नाही येणार. आणि ते कसं माहितीये, पंपिंग होऊन I guess जातं गटार लाईन आतमध्ये.
तिकडून नाही का आपण बघितलेली?
हा, ती त्या साईडने बघितली होती. हा, आतमध्ये आहे गटार लाईन, बट ते हे नाही, क्लीन जातो पाणी.
त्या साईडला
हो, आणि हे बघ, मोदी इथे येऊन गेला.
इथे ना
हो, हे असं इथलं अमिरी दिवाण I guess तेच आहे वाटतं, पार्लिमेंट आहे वाटतं, असं मला हे माहिती आहे. माझ्या ज्ञानापर्यंत हे पार्लिमेंट आहे. ह्या बोटीमध्ये बसणारे लोक हे आपल्याकडचेच असतात, इंडियन, नेपाळ, बांगलादेश आणि समटाईम्स फॉरेनर ऑल्सो. म्हणजे ते आले कोण तर ते पण सुद्धा जातात. बट आणि तिथे काम करणारे सुद्धा ते आपल्याकडचेच आहेत, बांगलादेशी, नेपाळी, इंडियन तेच लोक आहेत. अशा काही बोटी.
हिंदी वगैरे जास्त इकडे ना
हो, आणि गाणी आपल्या बॉलिवूडची, बाकी कुठलीच नाही गाणी. <laughs> एनी टाइम हो बॉलिवूडच, बाकी कुठलीच गाणी नाही लागत तिथे.
बोटीमध्ये.
ना इंग्लिश ना बाकी, बट बॉलिवूडच जास्त सध्या.
माहितीये एकेकाळी आपण तिकडून चालत आलेलो एवढं आणि रस्ता संपत नव्हता.
इथे आलो आम्ही आहे ना ते, हा अरे हा, आम्ही <laughs> तर आम्ही जस्ट विचार केला, आम्ही त्या साईडला उतरलो होतो, म्हणजे कॉर्निशला, म्हणजे कुठे त्या जे बिल्डिंग्स आहेत ना ते तिकडे होतो, त्या पूर्ण टोकाला होतो.
चालतोय चालतोय हा.
तिथून पूर्ण आम्ही चालत आलोय इथपर्यंत. रोड काय संपायचं नावच नाही घेत, एवढे आम्ही चाललोय.
हा,
आणि हा इथून आलोय.
असं वाटेल आता आला ना झालं, आता झालं झालं झालं.
आणि हे जे बाजूला खांब लावलेत ना, इथे पहिले हे होते, काय होते, झेंडे लावलेले जे, हा फिफामध्ये जेवढे पण कंट्रीज पार्टिसिपेट झाल्यात ना त्यांचे इथे हे होते, झेंडे होते. आता बघा इथे नावं लिहिलेली आहेत सगळ्यांची, म्हणजे जे जे कंट्रीज आहे, China, Ghana, sorry Ghana, Portugal, Tunisia, या सगळ्या, Mexico, Australia, ह्या सगळ्या इथे फिफाला पार्टिसिपेट झाल्या होत्या त्यावेळेस.
Portugal. Camera on. Mexico, Australia.
हे सगळं एवढ्या कंट्रीज आहेत, म्हणजे तेवढे त्यांनी फ्लॅग इथे लावले होते, झेंडे. आणि हे फिफा वर्ल्ड कप असं हे सिम्बॉल. आणि इथे म्हणजे काउंट डाऊन लावलं होतं, आता ते बंद आहे, बट त्यावेळेस जेव्हा नवीन नवीन होतं तेव्हा जाम हे फेमस, म्हणजे इथे लोक येऊन वेड्यासारखी फोटो काढायचे, वेड्यासारखे. आणि आता वाजलेत सध्या, हे चालू आहे, 7:15 झालेत.
5.
7:10 झालेत आता. बघ इथे पण बघ, ह्या इथे पहिल्या नव्हत्या ह्या. इथे लोक ही फिशिंग करायची नॉर्मली.
एकदा माहितीये का आपण आलेलो इथे काहीतरी खायला बसलेलो तर फिशिंग करत होती लोक.
हा, फिशिंग कराय हो. आणि आता इथे ह्या बोटी, म्हणजे बोटी सध्या वाढल्या तिकडे. आणि फिफाचं सिम्बॉल. चला, असं काय आहे थोडंसं दोहा आम्ही दाखवलं आमच्या कॅमेरामधून. तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज सांगू शकता.
कमेंट करून चांगल्या चांगल्या कमेंट करा.
हो, काय होत बोलते?
चांगल्या चांगल्या जास्तीत जास्त.
हो, चांगल्यात चांगल्या जास्तीत जास्त काय कमेंट बघितल्या आम्ही, वाचल्यात सगळ्या आमच्या. रोज आम्ही वाचतो कमेंट <laughs> आणि रिप्लाय सुद्धा करतो. चला, तर तुम्हाला माहिती आहे का आम्ही इथे येण्याचं म्हणजे कारण का माहिती आहे? आम्ही आज दुपारी एक रील्स बघितली होती फक्त इथल्या पाण्याची, म्हणजे पाणी वरती आला होता आणि पाणी हलत होता, कारण पाऊस पडणार होता ना, म्हणून ते जस्ट बघून आम्ही आलो होतो असंच टाइमपास इकडे फिरण्यासाठी. आणि ही पूर्ण ही जे बिल्डिंग दिसते ते सगळं सिटी सेंटर आहे. इकडे सिटी सेंटर, तिकडे ते पर्ल ऑफ कतार आहे, कतार आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत. जाऊ आम्ही, एक्सप्लोअर करू. आधी पण व्हिडिओ आम्ही त्याच्यावरती बनवल्यात, बट त्या एवढ्या रिस्पॉन्स नाही मिळाला आम्हाला त्या व्हिडिओवरती.
तरी पण तुम्ही जाऊन बघू शकता का?
तरी पण तुम्ही बघू शकता आमच्या जुन्या व्हिडिओ खूप साऱ्या आपल्या चॅनलवरती आहेत, त्या पण तुम्ही बघा जरा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आम्ही काय करतोय इथे, टाइमपास किती करतोय ते. <laughs> आई आली होती तेव्हा थोडंसं आम्ही जास्त एक्सप्लोअर केलं.
दररोज जायचं फिरायला.
रोज म्हणजे मी ऑफिसमधून आलो की पडलो बाहेर, कारण आमच्याकडे होते फक्त 15 दिवस. आई फक्त 15 दिवस होती इथे ना, मग 15 दिवसात एवढं पूर्ण एक्सप्लोअर करायचं होतं म्हणून रोज फिरायचो आम्ही ना. दमवली होती आईला 15 दिवस, इकडून तिकडून तिकडून इकडे, बट केलं कवर आम्ही लोकांनी, भरपूर कवर केलं. हात लावून तिला हात लावायचा आहे तुला ऍक्च्युअल काय आहे ते बघायचं.
हा.
स्टीलच आहे ना पहिले इथे कवर होता याला म्हणजे असं कवर टाकला होता ना, ग्लासचा कवर होता बाबा. अच्छा काय इथे याला पूर्ण कवर केला होता तेव्हा.
कुठे? ते नाही मला माहिती. इथे लिहिलंय त्याचं सगळं 2022.
हो, FIFA World Cup okay celebration. चल, तुम्ही पॉज करून बघू शकता काय लिहिलंय ते. ओके, अशाच व्हिडिओंसाठी, नवीन व्हिडिओसाठी <laughs>
नवनवीन नवीन नवीन परत
परत बोलतो. ओके, आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Jayesh Salvi Vlogs. परत भेट आणि आधीच्या व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा आमच्या चॅनलवरती ज्या आहेत, गावच्यासुद्धा आहेत, गावच्या खूपच आहेत आणि इकडच्यासुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता.
आणि आधीच्या पण व्हिडिओ जाऊन बघ.
आवडल्या तर please like, share and subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट
Bye bye.
आपण इंडियन लॉक.